आता मी सांगतो, जे टिपिकली आपल्याकडे हेल्प्स असतात, हाऊस हेल्प्स असतात, ओके, त्यांनासुद्धा हे करणं शक्य आहे. आणि हा माझा channel is not only for big time people but for everybody, all state of life, from lower to middle to further lower. आणि ज्यांना 1000 रुपये पर महिना गुंतवणं शक्य आहे SIP म्हणून म्युच्युअल फंडामध्ये, त्यांनासुद्धा हे रिअल लाईफ सिच्युएशन अशी दाखवेल की अरे आपण 1,01,000 रुपये पर महिना टाकू शकतो आहे आणि टाकू शकत होतो पण टाकले नाहीत, पण दुसऱ्याने जर टाकले आपल्या मित्रांनी तर त्याला टिपिकली power of compounding चा लाभ मिळतो. आणि 5 वर्षामध्ये त्याचे 1000 जर टाकले दर महिन्याला तर पण 9.68 लॅक्स 20 वर्षात तयार होतात. ही एक्सेल शीट आहे, ओके, आणि सिम्पल एक्सेल फॉर्म्युला आहे हा. आणि ह्याच्यामध्ये 12% रिटर्न धरलेला आहे, ओके, 12% रिटर्न पर ॲनम आणि हे compounding ग्रोथ अशी ती एक्सेल शीट बनवलेली आहे. तर तुम्ही 1000 रुपये दर महिना म्हणजे 12,000 रुपये पर वर्ष असे 20 वर्ष टाकत गेलात तर तुमच्यासाठी कॅपिटल मार्केटमध्ये म्हणजे म्युच्युअल फंडामध्ये 9.68 लॅक्स बनू शकतात. आणि this is reality, okay. Lot of people have already made it, I have made it, okay. आणि हे जर तुम्ही अजून लकी असाल किंवा मार्केट अजून तर चांगलं, इंडियाची स्टोरी इतकी स्ट्रॉंग आहे पॉप्युलेशन ग्रोथ आणि नीड्स आणि वॉन्ट्समुळे की this can go to even 15 lakhs after 20 years if you take it at 15% compounding. I have not taken 15% compounding, I have taken safe 12% compounding. तर 1000 रुपये पर महिना टाकायला सुरुवात करा आणि तुम्हाला 20 वर्षानंतर 9.6 9.68 लाख मिळतील, 15 वर्षानंतर 5.13 लाख मिळतील आणि तुम्ही लगेच बंद केला तर 97 1 लाखच मिळतील. 5 वर्षात बंद केला तर 1 लाख मिळतील. तर बंद करू नका. 5 वर्षातनं 1 लाख मिळण्याचे कुठे आणि 10-20 वर्ष थांबलात तर त्याचेच तुम्हाला 10 लाख होतील, 9.68 lakhs. So long journey is always important in investment, okay. आणि ज्याला 500 1000 रुपये पण शक्य नाही, 500 रुपयेच टाकू शकतो मी, ओके, दर महिन्याला. असे पण समाजातले काही स्ट्रेट आहेत, त्यांनी पण टाकावा, म्युच्युअल फंडातलं अकाउंट उघडावा. मला अकाउंट उघडायचं आहे आणि दर महिन्याला 500 रुपये तिथे तुम्ही टाकलेच पाहिजेत, ओके. तर तुम्ही 500 रुपये जरी टाकले तरी 12% compounding ग्रोथमध्ये पहिल्या वर्षी पहिल्या 5 वर्षात 48,000 होतील आणि 10 वर्षामध्ये तुम्हाला 5 लाख मिळतील. 500 रुपये फक्त पर मंथ, 6,000 रुपये पर इयर. पण you must stick to discipline, पैसे काढायचे नाहीत, 20 वर्ष अलाव करायचं, compounding व्हायचं. आधी कसं काही वर्षां, काही म्हणजे काय, मला वाटतं मुघलांच्या काळात पठाणी व्याज होतं. पठाणी व्याज म्हणजे वाटेल तेवढं व्याज, 50% पर इयर व्याज. ओके, त्या टाईप तुम्हाला मार्केटमध्ये रिटर्न नाही मिळत, पण तुम्हाला 15% पर इयर compounding तर नक्कीच मिळू शकतं. त्यामुळे तुम्ही मार्केटमधून पठाणी व्याजाने तुम्ही पैसे मिळवू शकता, which is typically FDला 8% किंवा 7% आहे, त्याच्यापेक्षा इथे तुम्हाला 12% पर ॲनम सेफली मिळू शकतं. पण तुम्ही पेशन्स ठेवला पाहिजे आणि दर महिन्याला टाकले पाहिजे. एखादा महिना चुकला तर चालतो, पण not that तुम्ही एक वर्ष नाहीच टाकले असं नाही करायचं. दरवर्षी टाकायचे, saving first and then spend. तर this is the journey for ₹500 per month who can afford, and definitely lot of people can afford to pay that. म्हणजे लहान ज्यांच्याकडे उत्पन्न खूप कमी आहे ती लोकंसुद्धा याच्यामध्ये टाकू शकतील. त्यामुळे म्युच्युअल फंड हा सगळ्यात छान उपाय आहे तुमचं फ्युचर सिक्युअर करण्यासाठी, तुमचं फ्युचर फायनान्शियली चांगलं साऊंड करण्यासाठी. ओके, तुम्हाला जर हे चॅनल आवडलं असेल तर तुम्ही या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.